आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व LPG gas ग्राहकांसाठी दोन अत्यंत महत्त्वाच्या बातम्या देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आजच्या काळात प्रत्येकाच्याच घरांमध्ये आपल्याला स्वयंपाक करण्यासाठी गॅस पाहायला मिळतोच आणि प्रत्येकाच्या मूलभूत गरजांपैकी गॅस सुद्धा एक जीवनावश्यक वस्तू बनली आहे. अशातच घरगुती गॅस सिलेंडर बाबतीत एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. ग्राहकांनो लक्ष द्या, गॅस सिलेंडर घरपोच डिलिव्हरीच्या नियमात आता बदल करण्यात आलेला आहे. गॅस सिलेंडरची चोरी आणि काळाबाजार रोखण्यासाठी व योग्य ग्राहकांची ओळख पटवण्यासाठी सरकारी तेल मार्केटिंग कंपन्यांनी वन टाइम पासवर्ड नियम लागू केला आहे. राज्यातील बऱ्याच शहरातील गॅस एजन्सीजनी आता ग्राहकांनी ऑनलाईन गॅस बुकिंग केल्यानंतर त्यांच्या रजिस्टर मोबाईलवर आलेला OTP देणे बंधनकारक केले आहे. या नवीन प्रक्रियेनुसार गॅस सिलेंडर घरपोच मिळवणे थोडे अवघड व किचकट होणार आहे. आता तुम्हाला गॅस सिलेंडर मिळवण्यासाठी तुमच्या गॅस कंपनीसोबत लिंक असलेल्या मोबाईल नंबरवर आलेला OTP gas आणून देणाऱ्या कर्मचाऱ्याला दाखवावा लागणार आहे, तेव्हाच तुम्हाला गॅस सिलेंडर मिळणार आहे. तुम्ही ज्या मोबाईलवरून सिलेंडर बुक केले आहे तो मोबाईल धारक घरी नसेल तर घरच्यांची तारांबळ उडू नये म्हणून आधीच त्याचे नियोजन करावे लागेल. त्यासाठी तुम्हाला आधीच गॅस बुकिंग केल्याचा मेसेज घरातील इतर सदस्यांना देखील पाठवावा लागणार आहे, कारण त्यामुळे ऐनवेळी काही अडचण निर्माण होणार नाही. महत्त्वाचे म्हणजे हा नियम आधीही लागू होता, मात्र आता हा नियम बंधनकारक करण्यात आला आहे. इतके दिवस या नियमांची कडक अंमलबजावणी होत नसल्यामुळे कुणीच OTP देत नव्हते. शिवाय गॅस सिलेंडर आणून देणाऱ्या कर्मचाऱ्यांकडून देखील OTP मागितला जात नव्हता, परंतु आता मात्र गॅस सिलेंडर घेण्यासाठी OTP ग्राहकांना द्यावाच लागणार आहे. आता गॅस ग्राहकांसाठी दुसरी महत्त्वाची बातमी पाहूया. घरगुती LPG ग्राहकांना आता गॅस सिलेंडरसाठी रेशनिंग प्रक्रियेला सामोरे जावे लागणार आहे. नव्या नियमानुसार LPG gas ग्राहकांना एका कनेक्शनवर एका वर्षात आता केवळ 15च गॅस सिलेंडर मिळणार आहे. एका गॅस कनेक्शनवर 15 सिलेंडरपेक्षा जास्त सिलेंडर दिले जाणार नाहीत. घरगुती LPG gas सिलेंडरसाठी सरकारी पेट्रोलियम कंपन्यांनी कोटा निर्धारित केला आहे, त्यामुळे या कोट्यापेक्षा जास्त सिलेंडर मिळणार नाहीत. कंपन्यांनी लागू केलेल्या नव्या नियमानुसार घरगुती गॅस ग्राहकांना एका महिन्याचा देखील कोटा निश्चित करण्यात आला आहे. आता कोणताही ग्राहक एका महिन्यात 2 पेक्षा जास्त गॅस सिलेंडर घेऊ शकणार नाही. एका ग्राहकाला महिन्याला केवळ 2 गॅस सिलेंडर बुक करता येणार आहे. पूर्वी गॅस सिलेंडर बुक करण्यासाठी म्हणजेच घेण्यासाठी कुठलीही मर्यादा नव्हती. पूर्वी विना अनुदानित कनेक्शन असलेल्या ग्राहकांना हवे तेव्हा आणि वर्षभरात लागतील तेवढे गॅस सिलेंडर मिळत होते. सरकारी तेल मार्केटिंग कंपन्यांकडून हा नियम लागू करण्यामागे एक महत्त्वाचे कारण सांगितले जात आहे. ते कारण म्हणजे घरगुती गॅस सिलेंडर हा कमर्शियल म्हणजे व्यावसायिक गॅस सिलेंडरपेक्षा स्वस्त असतो. त्यामुळे अनेकदा व्यावसायिक वापरासाठी घरगुती गॅस सिलेंडर वापरला जातो. त्यामुळे पेट्रोलियम कंपन्यांनी घरगुती वापराच्या सिलेंडरच्या बुकिंगवर मर्यादा आणली आहे.
हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.